काय मग ही bhaji तुम्हाला कशी वाटली? आज मी तुमच्यासाठी मुळ्याची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी खाण्यासाठी अप्रतिम लागते. हिरवीगार अशी ही mulyachi bhaji चवीला खरंच खूप छान लागते आणि यामध्ये आपण ही चण्याची डाळ घातली, त्यामुळे ही mulyachi bhaji पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर इथे बघा मी एक जुडी मुळ्याची घेतलेली आहे. आता हे मोठ्या असे मुळे असतात ना, छान चवीला लागतात आणि ही हिरवीगार अशी मुळ्याची भा पानं घ्यायची, त्यामुळे bhaji आपली छान लागते. आता काय करायचं, आपल्याला मुळ्याच्या देठापासून थोडा लांबसर असा आपल्याला हे कट देऊन घ्यायचे पानांना आणि वरचा भागही आपण हा कट करून टाकणार आहोत देठाकडचा. या पद्धतीने बघा मुळ्याच्या मुळाकडून थोडा वरचा भाग आपण इथला कट करून घ्यायचा. यामध्ये काय होतं, मातीचं प्रमाण वगैरे भरपूर असतं, त्यामुळे आपण हे अशी या पद्धतीने मुळा कट करून घ्यायचा. आता मुळा कट करून झाल्यानंतर आपल्याला ना यावरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे पिलरच्या साहाय्याने वगैरे. तर तुम्ही म्हणाल आता हे साल का काढायचं, तर मी तुम्हाला दाखवते. यामध्ये बघा असे रेषेस धागे वगैरे असतात आणि त्याच्यामध्ये ना छोटे छोटे मातीचे कण असतात, त्यामुळे ते साल वरचे ना काढून घ्यायची आहे. अगदी पिलरच्या साहाय्याने किंवा साय सुरीने तुम्ही ही साल काढून घ्या. एकदम पातळ साल अशी आपण ही काढून घेणार आहोत. नाहीतर काय होतं, जर साल नाही काढली तर जेव्हा आपण ही bhaji खातो ना तर दाताखाली असं कचकच असं तुम्हाला लागेल, त्यामुळे ही साल जी आहे काढून घ्यायची आहे. पूर्ण मुळ्याची साल आपण ही काढून घेणार आहोत. मुळे मोठे असले ना तर काढायला सोपं पडतं. तर बघा या पद्धतीने पूर्ण मुळा असं आपण सोलून घेणार आहोत. तर मुळे आपले पूर्ण जे आहेत मुळे ते सोलून झालेले आहेत. आता ही bhaji मी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेते, म्हणजे यावरती काय धूळ वगैरे असेल तर ते निघून जाईल. तर bhaji आपली धुवून झालेली आहे. आता याला कट करायचं आहे. तर इथे बघा पानं पानं मी आधी घेतलेली आहेत आणि देठाकडचा भाग एकत्र करून घ्यायचा आणि मध्यभागी असं चिरून आपण याची एकदम पा बारीक बारीक bhaji कट कापून घ्यायची आहे. कारण हे जे देठ असतात ना खूप कडक असतात, त्यामुळे जर बारीक कापलत नाही ना तर व्यवस्थित शिजतही नाही लवकर आणि मग खाताना कच्ची कच्ची bhaji लागेल, त्यामुळे एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता तुम्ही कुठल्या पद्धतीने mulyachi bhaji बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आमच्याकडे या पद्धतीने बनवली जाते, जी मी तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर करत आहे. तर इथे बघू शकता mulyachi bhaji एकदम पातळ पातळ बारीक मी अशी चिरून घेते. मुळ्याची पानांची पूर्ण bhaji मी जी आहे चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला पानं चिरून झाल्यानंतर जे मुळे आहेत ते आपण किसून घेणार आहोत. किसून घेतल्यामुळे काय होतं, किसणीवरती हे लवकर शिजले जातात आणि जर तुम्हाला बा स्लायसेस करायचे असेल तर पातळ पातळ स्लायसेस तुम्ही करू शकता, पण या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर मीडियम साईजच्या किसणीवरती मी हा मुळा किसून घेते.
एकदम पटकन होती ही bhaji. तुम्ही आता समजा तुम्हाला टिफिनला सकाळी द्यायची आहे तर रात्री ही mulyachi bhaji पूर्ण कापून धुवून वगैरे व्यवस्थित आपण तयारी करून फ्रीजमध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी झटपट bhaji बनवता येते. तर मुळे बघा आपले पूर्ण मी किसून झालेले आहेत. पांढरा शुभ्र मुळा दिसायलाही खूप सुंदर दिसतो. मुळा पांढरा शुभ्र आणि पानं हिरवीगार अशी ही bhaji खाण्यासाठी खूप छान लागते. तर आता या म-, सीझनमध्ये भरपूर भाज्या पालेभाज्या येतात, त्यापैकी आपण ही mulyachi bhaji आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मुळे आपले किसून झालेले आहेत. आता या मुळ्याच्या भाजीला ना एक उग्र वास असतो आणि चव ही खूप उग्र असते, त्यामुळे ना यामध्ये मीठ घालायचं आणि हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, यामधला जो पाण्याचा अंश आहे तोही कमी होतो आणि भाजीचा उग्रपणा कमी झाल्यामुळे bhaji खाण्यासाठी खूप छान लागते. तर मुळं आणि पानं व्यवस्थित मिठा मीठ लावून चांगलं चोळून घ्यायची आहेत. तर तुम्ही बघू शकता याला किती पाणी पुढे सुटेल ते. मस्त चोळून चोळून आपण हे मीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मी मुळ्याच्या भाजीला खूप पाणी असतं. ते जर तुम्ही आता काढलं नाही तर bhaji शिजवताना खूप पाण्या पाण्यासारखी लागेल आणि चव जी आहे ती बिघडेल भाजीची. त्यामुळे पूर्ण जे हे पाणी असं मीठ चोळून लावलं ना की पूर्ण पाणी जे आहे निघून येतं. या पद्धतीने बघू शकता भाजीचं प्रमाणही आटलं गेलेलं आहे, पाणी किती निघालेलं आहे बघा. तर हे आता काय करायचे, bhaji आपल्याला पूर्ण अशी पिळून घ्यायची हाताने आणि सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर दोन हातांच्या साहाय्याने मस्तपैकी अशी दाबून दाबून यातलं सर्व पाणी आपण काढून टाकणार आहोत. तर तुम्ही या पद्धतीने bhaji बनवता का तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर पूर्ण भाजीमधलं जे आहे मी पाणी या पद्धतीने मी काढून घेते. बघू शकता किती प्रमाणामध्ये या भाजीमध्ये पाणी आहे ते. तर पूर्ण bhaji आपण ही काढून घेतलेली आहे आणि हे पाणी जे आहे ते आपण आता फेकून देणार, त्याचा काहीही वापर करता येणार नाहीये. तर जास्त हे पाणी निघालेलं आहे, मी फेकून देते आणि आपण आता ही bhaji बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेलं, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जसं गरम होईल ना तसं दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मध्यम गॅसवरती आपण कांदा आणि मिरची चांगलं तेलामध्ये भाजून घेणार आहोत. गॅस नाही ते आपल्याला मध्यमवरती ठेवायचं आहे. तर कांदा बघू शकता थोडा सॉफ्ट झालेला आहे, हलकासा कलरही चेंज झालेला आहे. थोडंसं अजून लालसर होईपर्यंत आपण हा कांदा तेलामध्ये चांगला भाजून घेऊया.
तर बघू शकता मस्त कांदा एकदम ला थोडासा गुलाबी जास्त कलर झालेला आहे आणि सॉफ्ट झालेला आहे. थोडासा हलकासा आपण कलर चेंज करून घेऊया याचा. आता यामध्येच घालूया आपण चण्याची डाळ. तर मी थोडीशी चण्याची डाळ ना शिजवून घेतलेली आहे. आता हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाव वाटी चण्याची डाळ थोडा वेळ भिजत ठेवली होती, एक दोन तास, आणि नंतर शिजवून हलकासा पाच मिनटं आपण ही पातेल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे किंवा कुकरमध्ये फक्त एक शिटी काढून घ्या, जास्त नाही. जास्त शिजलेली डाळ चांगली लागत नाही भाजीमध्ये, त्यामुळे फक्त एक शिटी काढून घ्या किंवा पातेल्यामध्ये शिजवून घ्या. हलकीशी शिजली पाहिजेत म्हणजे एटी पर्सेंटपर्यंत, आणि बाकीची आपण यामध्ये bhaji शिजवताना शिजली जाते. आता यामध्ये आपण फक्त डाळीपुरतं मीठ घातलेलं आहे, कारण bhaji आपण मळताना मीठ घातलं होतं, ते भाजीमध्ये मीठ तसंच होतं. जर तुम्ही ते विसरून जर मीठ जास्त घातलात तर मग bhaji खारट लागू शकते. त्यामुळे आधी थोडंसं डाळीपुरतंच मीठ घालायचं आणि मी bhaji टाकून मिक्स करून नंतर तुम्ही टेस्ट करून बघून नंतर मीठ तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर आता ही bhaji मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, लक्षात ठेवा. पाणी न वापरता आपण फक्त वाफेवरती ही bhaji शिजवून घेणार आहोत. पण पालेभाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जातं. आणि आता फक्त डाळीमध्ये आपल्याला थोडासा वेळ वाफवली, डाळ ही थोडीशी हलकीशी शिजेल, जी ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे ती, आणि आपली bhaji ही खूप चविष्ट लागेल. तर यामध्ये ना चण्याची डाळ घालून बघा, खूप छान लागते bhaji ही चवीला. आता मिक्स करून झाल्यानंतर फक्त पाच मिनटं आपण मंद गॅसवरची bhaji शिजवून घेऊया. तर बघू शकता पाच मिनटं झालेली आहेत, bhaji आपली मस्त शिजली गेलेली एकदम पहिल्यापेक्षा प्रमाण भाजीचं बघू शकता खूप कमी झालेलं आणि अजिबात पाणी घातलेलं नाही, फक्त दोन चमचे तेलावरती आपण ही bhaji वाफवून घेतलेली आहे. या पद्धतीने भाज्या बनवल्या ना तर चवीला खूपच छान लागतात. तर बघू शकता bhaji आपली शिजली गेलेली आहे. आता यामध्ये ना मी घालते ओलं खोबरं. तर पाव कप ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं घातलं ही bhaji पालेभाजीमध्ये कुठल्याही खूपच छान लागते. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर एकदा नक्की घालून बघा. आणि जास्त घालायचं नाही, फक्त थोडं पाव कप एवढं खोबरं बस होतं. तर बघा मिक्स केल्यानंतर हे भाजीचा कलर किती छान दिसतोय बघा, व्हाईट ग्रीन येलो कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय आणि ते चवीलाही तेवढीच खूप अप्रतिम लागते. गरम गरम ही bhaji पोळीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा आणि माझ्या रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा.